विधानभवन परिसरात पत्रकारांना धक्काबुक्की, माध्यमांच्या प्रतिनिधींचंच आंदोलन. शिंदे हात जोडून म्हणाले, विधानभवनात लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारांना आज धक्काबुक्की झाली आहे. आज सकाळी विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं आणि त्यानंतर त्याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. विधानभवन परिसरात सुरक्षा रक्षकांकडून पत्रकारांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार समोर आला आहे. केवळ धक्काबुक्की नाही तर पत्रकारांना शिवीगाळ देखील करण्यात आल्याचं माध्यमांच्या प्रतिनिधींनी सांगितलं आहे. दरम्यान या पत्रकारांमधील महिला पत्रकारांना सुद्धा धमकावल्याची माहिती समोर येते असून या प्रकरणी विधानभवन परिसरात मराठी आणि हिंदी पत्रकारांनी आंदोलन पुकारलं आहे. तुम्हाला बघून घेऊ अशी उघडपणे पोलिसांकडून धमकी देण्यात आली आहे. तर विधानभवन परिसरात पोलिसांकडून धक्काबुक्की करण्यात आलेली आहे असं सांगत असताना पोलिसांविरोधात आमचं आंदोलन असल्याचं माध्यमांच्या प्रतिनिधींनी सांगितलं आहे. पत्रकारांचं म्हणणं, यावेळी उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि मुख्यमंत्री आणि विधानसभेचे अध्यक्ष यांच्या कानावर हा प्रकार घालतो, त्यांच्याशी बोलतो, तुमच्या भावना योग्य आहेत, असं व्हायला नको, लोकांना न्याय तुम्ही मिळवून देता असं म्हणत यातून मार्ग काढणार असल्याचं आश्वासन शिंदे यांनी दिलं आहे.
आणि आपले विधानसभेचे अध्यक्ष यांच्याशी आम्ही बोलतो आणि त्यांच्याकडे तुमच्या भावना ज्या आहेत त्या भावना योग्य आहेत, त्या प्रकारे असं व्हायला नको. शेवटी हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तुम्ही एवढी मेहनत करून सगळ्या गोष्टी बातम्या लोकांपर्यंत पोहोचवता, अन्यायाला वाचा फोडता, लोकांना न्याय मिळून तुमच्यामुळे मिळतो. त्यामुळे जसं बघा पोलिसांना न्याय मिळवून देणार हा इकडे बसले आणि तर आपण अध्यक्षांनी, विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही बोलतो, मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि याच्यातून आपण मार्ग काढू.
भाई भाई दोनच मागण्या आहेत आमच्या. एक विषय असा आहे निलंबित करा, दुसरा विषय असा आहे की
थांब रे, एक मिनिट थांब ना साहेब. काय झालंय
ते फुटेजमध्ये आला असेल
हो आम्ही दाखवतो ना, मला कोण धमकी दिली आहे त्यांनी.
साहेब, ऐका ना साहेब, एक मिनिट साहेब, काय झालंय माहित आहे? पहिल्या दिवसा साहेब
पत्रकारांना धमकी द्यायला
सर, लाईव्ह सुरू असताना ढकललं गेलं.
साहेब साहेब साहेब, पहिल्या दिवसापासून आहे ना
भाई आणि याच्यापूर्वी बैठक बोल बोल
बरोबर बरोबर नाही नाही हे
साहेब, पहिल्या दिवसापासून त्रास आहे, पहिल्या दिवसापासून त्रास आहे महिलांना, पत्रकारांना त्रास आहे. आमच्या कॅमेरामनला डायरेक्ट असं खेचतात आणि बाजूला टाकतात, त्यांना वाटतं ताकद नाही
शिंदे साहेब,
भाई आणि इतक्या वाईट कमेंट करतात ना, माझ्यासमोर हे बुमर आले म्हणून अशा पद्धतीची कमेंट करतात, अक्षरशः वेड्यात गिनती करतात.
दाबताय.
शिंदे साहेब, झालं नाही, झालं असं की विरोधक सत्ताधारी आंदोलन करत होते.
सर तुम्ही सर एकच रिक्वेस्ट होती, तुम्ही आमच्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवा.
ही बाब आम्ही गांभीर्याने अध्यक्षांना पोहोचवा.
ऐका ऐका सर, तोपर्यंत आम्ही इथेच आहोत. कारण सर 3 वेळा बैठका झाल्या भाई, 3 वेळा बैठका झाल्या, मला स्वतःला ह्युमिलेट करता येईल, मला धमकी दिली बघून घेईल म्हणून. भाई तुम्ही निर्णय घेऊन या, आम्ही बैठकीला, मी उद्या आम्ही लोक येतो.
अरे बाबा, धमकी देणाऱ्या माणसावर कारवाई होईल. आपण ते अध्यक्षांशी बोलतो मी. आता तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला, मग तुम्हाला आता समजा न्याय मिळाला नाही तर तुम्ही परत आहे ना आंदोलन करायला, आहे की नाही?
पण निर्णय एकदा होऊन जाऊ दे, पण खूप वाईट पद्धतीने
पण आता होऊन जाईल. उदय.
भाई, आणि त्या अधिकाऱ्यांना बैठकीला बोलवलं जावं, बैठक बोलावी त्या अधिकाऱ्यांना प्लीज.
ठीक आहे, बोलो बोलो बोला, हा त्यांना पण बोलवतो.
कॅमेरा समोर तर धमकी दिली, सिव्हिल मध्ये तो अधिकारी आहे.
हा, इथले जे प्रमुख अधिकारी जे आहेत ना, प्रमुख, त्यांनाही बोलवायला लावतो मी अध्यक्ष.
नाही, ज्यांनी धमकी दिली त्यालाही त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
हा, हो हो, बोलतो बोलतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.